मित्रांनो, माझे नाव विराज अमित गायकवाड. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव गेनबा सोपानराव मोजे प्राथमिक प्रशाला. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतचित्तेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे महान नेते होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राजघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांनी गरीब, दलित व वंचित लोकांसाठी महान कार्य केले. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या महान व्यक्तीला माझ्या मन माझे मनापासून आभार मानते. धन्यवाद.